आपल्या आयुष्यातील दुखांना कोण जबाबदार आहे एक महिला दररोज मंदिरात जायची एके दिवशी बाईने पुजाऱ्याला सांगितले की आता मी मंदिरात येणार नाही यावर पुजाऱ्याने विचारले का मग ती बाई म्हणाली मी लोकांना मंदिराच्या आवारात त्यांच्या फोनवर त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलताना बघते काहींना गप्पा मारण्याचे ठिकाण म्हणून मंदिराची निवड केली आहे काही लोक पूजा होम हवन प्रामाणिकपणे कमी करतात आणि दिखावा अधिक यावर पुजारी काही काळ गप्प राहिला आणि नंतर म्हणाला ते बरोबर आहे पण तुमचा अंतिम निर्णय घेण्यापूर्वी मी जे सांगतो ते तुम्ही करू शकता का बाई म्हणाल्या ठीक आहे तुम्ही मला सांगा काय कराल पुजारी म्हणाले एक ग्लास पाणी भरा आणि मंदिराच्या आवारात दोनदा प्रदक्षिणा करा अट अशी आहे की त्यावर ग्लासातील पाण्याचा एकही थेंब खाली पडता कामा नये बाई म्हणाल्या मी हे करू शकते मग थोड्याच वेळात त्या बाईने तसे केले त्यानंतर मंदिराच्या पुजाऱ्याने महिलेला तीन प्रश्न विचारले एक तुम्हाला कोणी फोनवर बोलताना दिसले का दोन तुम्हाला मंदिरात कोणी गप्पा मारताना दिसले का तीन तुम्हाला कोणी दिखावा करताना दिसले का बाई म्हणाली नाही मी काही पाहिले नाही मग पुजारी म्हणाले जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा करत होता तेव्हा तुमचे सर्व लक्ष ग्लासावर होते जेणेकरून त्यातून पाणी पडू नये म्हणून तुम्हाला काहीही दिसले नाही आता जेव्हाही तुम्ही मंदिरात ते याल तेव्हा तुमचे लक्ष फक्त परमात्म्याकडे केंद्रित करा मग तुम्हाला इतर काही दिसणार नाही सर्वत्र फक्त देवच दिसेल आपल्या आयुष्याचंही असंच आहे आयुष्यातील दुःखांना कोण जबाबदार आहे देव आहे कुंडली आहे की तुम्ही स्वतः खरं तर देव नाही गृहनक्षत्र किंवा कुंडली नाही नशीब नाही नातेवाईक नाही शेजारी नाहीत सरकार नाही तुम्ही स्वतः याला जबाबदार आहात एक तुमची डोकेदुखी अनावश्यक विचारांचा परिणाम आहे दोन तुमची पोटदुखी तुमच्या चुकीचा खाण्याचा परिणाम आहे तीन तुमचे कर्ज तुमच्या हार्टपणामुळे होणाऱ्या जास्त खर्चाचा परिणाम आहे चार तुमचे कमकुवत शरीर वाढलेली चरबी आणि आजारी शरीर तुमच्या चुकीच्या जीवनशैलीचा परिणाम आहे पाच तुमच्या कोर्ट केसेस तुमच्या के असलेल्या अहंकाराचा परिणाम आहे सहा तुमच्यातील अनावश्यक वाद तुम्ही नको तिथे जास्त आणि व्यर्थ बोलण्याचा परिणाम आहे वरील कारणाखेरीज शेकडो कारणे आहेत ज्यामुळे तुम्ही नाराज किंवा दुःखी असता दोष मात्र विनाकारण इतरांना देत राहता यामध्ये कोठेही देव दोषी असत नाही जर आपण या दुःखाचा कारणाचा बारकाईने विचार केला तर आपल्या लक्षात येईल की कुठेतरी आपलं चुकीचं विचारसरणी याला कारणीभूत आहे म्हणून योग्य निर्णय घ्यावा योग्य गुरुचा चरणात लीन व्हावे आणि त्यानुसार आपले आयुष्य निरोगी सुखी समाधानी आणि समृद्ध बनवावे धन्यवाद